देवधर्माच्या रक्षणासाठी सक्षम असणाऱ्या विचारांना संधी द्या, परमपूज्य काडसिद्धेश्वर महाराज यांचं प्रतिपादन. लिंगायत समाज विखुरलेला आहे. समाज संघटित व्हावा. आपला हिंदू धर्म टिकवण्यासाठी व राष्ट्ररक्षणासाठी सक्षम असणाऱ्या विचारांना बळकट करण्यासाठी आपलं एकमत बहुमोल आहे. भारतीय संस्कृती टिकवायची असेल तर देशाचा नेता सक्षम पाहिजे. यासाठी प्रत्येक व्यक्तीने आपल्या धर्म संरक्षणासाठी व राष्ट्रहितासाठी आपलं एक मत बहुमूल्य आहे याचा विचार करून पुन्हा एकदा विचाराला संधी द्यावी व त्यांचं नेतृत्व बळकट करावं, असं आशीर्वचन कनेरी मठचे परमपूज्य काडसिद्धेश्वर स्वामींनी शिरोळ तालुक्यातील लिंगायत समाज बांधवांना दिलं. स्वामीजी पुढे म्हणाले की लिंगायत समाजाला अल्पसंख्याक दर्जा मिळाला पाहिजे, याचाही मी शासन दरबारी पाठपुरावा सुरू केलाय. सदरची बैठक ही कनेरी मठ येथील स्वामींच्या निवासी घेण्यात आली. यावेळी तालुक्यातील संजय पाटील राजापूर, अरुण मगदुम, गुराप्पा कुंभार, रमेश कुमार मिठारे, रामराज पाटील, प्रमोद भेंडवडे, रवी शहापुरे, सुधीर शहापुरे, विनोद कागले, राजू पाटील गुमटे, रामचंद्र कुंभार, महेश देवताळे, राजू शेनवाडे, विवेक राजमाने, बाळासाहेब शहापुरे आदींसह शिरोळ तालुक्यातील अनेक गावातील लिंगायत समाज बांधव उपस्थित होते.